तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
खडक माळेगाव येथे छत्रपती क्रिकेट क्लबच्या वतीने आयोजित खडक माळेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसचे उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडले. सोपान भाऊ रायते आणि मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या क्रिकेट स्पर्धेला ग्रामस्थांसह क्रीडाप्रेमींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्घाटनाच्या दिवशी विशेष आकर्षण ठरला मुलींच्या संघाचा सामना. महिलांच्या सहभागामुळे स्पर्धेला वेगळीच रंगत आली. या प्रीमियर लीगचे उद्घाटन लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मानद सभापती सौ सुवर्णाताई ज्ञानेश्वर जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्या भाजपाच्या नाशिक जिल्हा ग्रामीण उत्तरच्या सरचिटणीस म्हणूनही उपस्थित होत्या. कार्यक्रमास खडक माळेगावचे सरपंच मान सतीशजी रायते, विकास अप्पा रायते, विठ्ठलभाऊ कान्हे, थेटाळेच्या सरपंच शीतलताई शिंदे, सुनीलजी रायते, वर्षाताई पगारे, सुनील भोसले तसेच सर्व संघांचे खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खडक माळेगाव प्रीमियर लीगच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नवोदित खेळाडूंना व्यासपीठ मिळत असून पुढील काही दिवस ही स्पर्धा क्रिकेट रसिकांचे लक्ष वेधून घेणार आहे.
प्रित्यर्थ आज इथे खडक माळेगाव लीग दोन हजार सव्वीस आणि आज इथे एक अ, साळवा येथील या मैदानावर आणि खडक माळेगाव येथील क्रिकेट अ, च्या अ, छत्रपती महाराज अ, क्रिकेट क्लबच्या संदर्भामध्ये आज इथे इतकं मोठ्या प्रमाणामध्ये इथे आयोजन होत आहे. तर त्याचे आयोजक सोपानभाऊ रायते आणि तसंच सगळं त्यांचा मित्र परिवार आणि इथे अ, सगळे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर इथे उपस्थित असलेले सर्व आणि क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व इथे उपस्थित असलेले क्रिकेट प्रेमी. आणि आज मला विशेष आनंद होतोय अं, भाऊ की मी याच्या आधी पण मी बराच तीन ते चार वेळेला मी इथे आलेली आहे, पण त्यावेळेला सगळे मुलांचे संघ होते. पण मला आज विशेष इतका आनंद वाटतोय की मी मुलींचा एक अं, मला क्रिकेट सामना इथे पाहायला मिळाला, तोही शेवटच्या ओव्हरमधला. मला असं वाटतं की आठ बॉलमध्ये अकरा रन पाहिजे होते, त्यावेळेला आम्ही पाहायला सुरुवात केली आणि अं, निश्चितच आज खडक माळेगाव विरुद्ध एक दावचवाडी ह्या दोन्ही संघांनी, दोन्ही संघातल्या मुलींनी खूप छान एक छान केलं. आणि आज याचं एक महत्वाचं असं आहे की तुम्हाला माहिती असेल, आज आपल्या भारताच्या महिला स- क्रिकेट संघाने एक विश्वचषक मिळवलेला आहे, माहित आहे? आणि मला असं वाटतं आज महिलांचे दिवस परत आलेले आहे आणि आपल्या भारतातलेच नाही तर सगळ्या जगातल्या लोकांनी सुद्धा महिला आपल्या क्रिकेट टीमला.